नमस्कार शर्यतप्रेमी, स्वागत आहे आणखीन एका व्हिडिओमध्ये. तुम्ही बघत आहात महाराष्ट्र शर्यत चॅनेल. हा एक्केचाळीस हजार रुपयाचा नेर्ली माळावरील जनरल गट सुटलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण जनरलच्या सगळ्या टॉपच्या बैलांची उपस्थिती या गटामध्ये आहे. तसेच मुलाखतीमध्ये ज्या पद्धतीने कमिटीने सांगितले होतं त्या पद्धतीनेच हे मैदान कमिटीने रास्त करून दाखवलेले आहे. या गटामध्ये तब्बल दहा गाड्यांचा सहभाग होता, त्यामुळे जसजसा व्हिडिओ पुढे जाईल आपण सर्व बैलांची व सर्व गाडीवानांची ओळख त्या ठिकाणी आपण करून घेऊया. सगळ्यात पुढे आता जी आपल्याला गाडी दिसते ती आहे पाटील डेरी बिलवडे यांचा ब्रेकफेल बैजा व अरुण टोपकर साहेब कळंबा यांचा चिमण्या. या गाडीमध्ये गाडीवान आहेत संजू अण्णा गळगाव. यानंतर आपल्या पाठीमागून जी गाडी येत आहे ती आहे ढेरेमाबा बारशा नागदेवाडी व दत्ता चोपडे सरकार यांचा हनम्या. याच्यामध्ये गाडीवान आहेत नितीन महाराज. नितीन महाराज यांचे ब्लू टी शर्ट आहे. पलीकडे आपल्याला जी गाडी दिसते ती आहे जंगम साहेब यांची स्वतः जोडणं आहे हरण्या व विराट बैजा. यामध्ये गाडीवान आहेत बबलू बस्तवडे. यानंतर आता गाड्या पहिल्या चढावरती लागत आहेत. नेर्ली माळाचं एक वैशिष्ट्य आहे की त्या ठिकाणी या पट्ट्यावरती चांगल्या चांगल्या बैलांचा कस लागतोय, कारण या पूर्ण पट्ट्यावर दोन ठिकाणी अशा पद्धतीचे चढ व उतार आहेत. यानंतर आता सर्व गाड्या जो पठाराचा भाग आहे या ठिकाणी पूर्ण लागलेल्या आहेत. यानंतर जी गाडी आहे बघा, सुरेश सरनाईक गजा व गौरव सावंत यांचा चिकोडे हरण्या. यामध्ये गाडीवान आहे पिंटू कोकरे. यानंतर जी गाडी आहे माळी डॉक्टर यांचा बेडग गजा व अजिंक्य कोपर्डे यांचा वेल्डिंग तेजा. या गाडीमध्ये गाडीवान आहेत बापू खोत सिद्धेवाडी. यानंतर आपल्याला आता या स्पर्धेमधली खरी चुरस तुम्हाला बघायला मिळेल, कारण पाच सहा गाड्या एकाच बिंड्यामध्ये पळत आहेत आणि ही चुरस शेवटपर्यंत राहिलेली आहे. यानंतर या गटामध्ये सहभाग असलेली पुढील गाडी आहे पंकज भंडारी यांचा हरण्या व म्हैसाळ मास्तर यांचा हौशा. यामध्ये गाडीवान आहेत अक्षय कवटेकर. त्यानंतर जी गाडी आहे अमोल गावरे यांचा ढालगाव कॅडबरी व त्यासोबत आहे सागर पाटील यांचा मोरया. यामध्ये गाडीवान आहेत हिंदकेसरी शिवादादा कुरडू. यानंतर जी गाडी आहे चिंचणी शेठ यांचा किंग बटलर व बापू सरकार धुळगाव यांचा फुल्या. यामध्ये गाडीवान आहेत गॅस्कू दोनोळी. नितीन महाराज यांचा प्रयत्न दिसतोय की गाडी साईडने पुढे नेण्याचा, परंतु तुम्ही बघू शकता की त्याच्या पलीकडे ज्या दोन गाड्या आहेत त्याही गाड्या त्याच ताकदीने पळत आहेत. या पट्ट्याच्या काही भागामध्ये भरपूर प्रमाणात धूळ उडत होती, त्यामुळे बैलांच्या बरोबर गाडी नेण्यासाठी आम्हालाही खूप त्रास झालेला आहे. पण याच्यातूनच काही पद्धतीने वाट काढत आम्ही या शर्यतीला पूर्णपणे कव्हर केलेला आहे. बघू शकता की काही प्रमाणात आता नितीन महाराज हे गाडी पुढे नेण्याने यशस्वी झालेले आहेत. त्यानंतर त्या पुढे गाडी आहे गॅस्कू दानळे यांची गाडी आहे. यापुढे आता पट्ट्यावरती एक तीव्र उताराचा भाग आहे, त्यामुळं या ठिकाणी आपण बघतो की गॅस्कू पाठीमागच्या गाडीला थोडं थांबायला सांगतात, कारण खूप खूप तीव्र उतार पण आहे आणि डावीकडे एक वळण आहे.
समोर जी आपण गाडी बघत आहे ती आहे गॅस्कू दानोळी यांची. त्या पाठीमागे आहे नितीन महाराज यांची गाडी आहे. या ठिकाणी आता बघू शकताय गॅस्कूने डाव्या बाजूने गाडी थोडीफार पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते ते यशस्वी झालेले आहेत. या ठिकाणी पट्ट्यावरती डावीकडे वळण असल्यामुळे आणि घसरतीचा भाग असल्यामुळे समोर पडणाऱ्या गाड्यांचं स्पीड थोडं कमी होते, त्यामुळे पाठीमागून येणाऱ्या गाड्यांना त्या ठिकाणी पुढे येण्यासाठी थोडी संधी मिळते. हे बघा, पाठीमागे असलेल्या गाडी गाड्या आता पुढे आलेल्या आहेत. आता हा थोडासा सखल भाग आहे. हां, यानंतर पुढे आता आपण कलरसाठी पुढे जातात आहे. समोर बघा आपल्याला आता शिवादादा कुर्डे यांची गाडी दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला आता दिसतंय की नितीन महाराज व संजू यांच्यामध्ये एक जोरदार फाईट या ठिकाणी झालेली आहे. पुढे गाडी जी आहे ती गॅस्को दानोळे यांची गाडी आहे आणि तुम्ही आता बघू शकता की डाव्या बाजूने ब्रेकफेल व टोपकर चिमण्या यांची गाडी पुढे नेण्यास संजू यशस्वी झालेले आहेत. या सगळ्या गाड्या आता कलरसाठी चालल्या आहेत. आता थोड्याच वेळात कलर आहे. या ठिकाणी जाण्यासाठी प्रत्येक गाडीमध्ये आपल्याला चुरस दिसून येते. आता जी आपल्याला गाडी आपल्या मागे दिसत आहे ती आहे ब्रेकफेल व टोपकर चिमण्या यांची. यामध्ये गाडी होण्यात संजू आगडगाव. त्या पाठीमागे गाडी आहे गॅस्कू दानोळे यांची आणि त्याचबरोबर डाव्या बाजूला गाडी आहे ती नितीन महाराज यांची. आता थोड्याच वेळात या ठिकाणी कलर येईल. मित्रो, आरत परत या शर्यती प्रकारामध्ये कलर हा एक असा एक निर्णायक क्षण असतो की ज्याच्यामध्ये हुई झाल्यानंतर कलरपर्यंत जी गाडी एक नंबर दोन नंबरमध्ये पळत असते तर कलरच्या ठिकाणी काही खोळंबा होतो किंवा गाईचा गाडीचं काही व्यवस्थित टर्न बसत नाही, अशामुळे ती गाडी मागे राहते व कुठेतरी पाठीमागे घेऊन पळणारी गाडी ही एक दोन नंबरमध्ये पळू लागते. त्यामुळं आरत परत शर्यतीमध्ये कलर या ठिकाणाला खूप महत्त्व त्या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी आता सगळ्या गाड्यांनी कलर घेतलेला आहे. आता यानंतर मात्र या शर्यतीमध्ये क्रमामध्ये काही फरक बदल झालेला आहे, तो बदल आता आपण या ठिकाणी पुढे बघणारच आहे. या जनरल गटामध्ये कलर घेतल्यानंतर मात्र आपल्याला जोरदार चुरस या ठिकाणी बघायला मिळेल आहे, कारण एकाच वेळेला पाच सहा गाड्यांनी एकाच वेळेला कलर घेतलेला आहे, त्यामुळं आपल्याला या ठिकाणी त्यामधील चुरस त्या ठिकाणी दिसून येते. आता बघू शकता की नितीन महाराज यांची गाडी संजू यांच्यापेक्षा पुढे निघालेली आहे. बघू शकताय की पाठीमागून येणाऱ्या गाड्यांनाही आता कलरनंतर वेग घेतलेला आहे, त्याच्यामुळे पुढे ही चुरस अशीच शेवटपर्यंत या ठिकाणी राहणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून नेर्ली शर्यत शौकीन कमिटी यांचे आभार मानले पाहिजेत, कारण या संपूर्ण शर्यतीमध्ये कोणत्याही ठिकाणी लाठीकाठी, बॅटरी, मेजॉरिटी, गाडी पाठीमागून मोटरसायकल लावणे अशा कोणताही प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एकदम रास्त असे मैदान या ठिकाणी पार पडलेले आहे. यापुढे आता सगळ्या गाड्या सकल भागातून वरती जाईल व पुन्हा उजवीकडे टर्न घेऊन एक चढतीचा भाग आहे. या ठिकाणी आपल्याला सगळ्या बैलांची चुरस पुन्हा एकदा बघायला मिळेल. आता आपल्याला जी गाडी दिसत आहे ती आहे जंगम साहेब यांची स्वतः जोडणा हरण्या व विराट बैजा. गाडीवान आहेत बबलू बस्तवडे. यानंतर आता चढतीचा भाग संपतोय व पुन्हा पठाराचा भाग सुरू होतोय. त्यामुळे पुन्हा परतीच्या प्रवासामध्ये पुन्हा सर्व गाड्या पुन्हा वेग घेतील. पुन्हा एकदा आपण आता क्रम बघूया तर एक नंबरला गाडी आपल्याला सध्या दिसते ती आहे पाटील डेअरी भिलवडे यांचा ब्रेकफेल भजा व अरुण टोपकर यांचा चिमण्या, गाडीवान आहे संजू आगळगाव. दोन नंबरला जी गाडी आहे ती आहे ढेरीमामा बारशा व दत्ता चोपडे सरकार यांचा हनम्या, गाडीवान आहेत नितीन महाराज. इथून पुढे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळेल की एक नंबर व दोन नंबरसाठी संजू अण्णा व नितीन महाराज यांच्यामध्ये आपल्याला जोरदार चुरस झालेली आपल्याला शेवटपर्यंत पाहायला मिळेल. या गटामध्ये प्रकाश पाटील यांचं दानवाड काळं व बंडा हसबे हिवरे यांचा भुजार नाग्या या गाडीने सहभाग केला होता. या गाडीमध्ये गाडी चालक होते तुकाराम हुलगे, परंतु कदाचित या गाडीचा हुईच्या दरम्यानच काहीतरी खोळंबा झालेला आहे, त्यामुळं ही गाडी आपल्याला पट्ट्यावरती आपल्याला दिसलीच नाही. मित्रांनो, समोर बघू शकताय फॉर्च्युनर विजेता रन मशीन हिंदकेसरी ब्रेकफेल भजा व टोपकर चिमण्या यांचा वेग अजूनही कायम तसाच आहे. ह्या गाडीमध्ये आहेत गाडीवान आहे संजू अण्णा आगळगाव. या पाठोमाग पाठीमागे येत आहे नितीन महाराज यांची गाडी. यामध्ये ढेरेमामा बारशा व दत्ता चोपडे सरकार यांचा हनम्या ही गाडी दोन नंबरमध्ये पळते. यापुढे आपल्याला तीन गाड्यांची चुरस बघायला मिळेल, कारण डाव्या बाजूने गॅस्कू दानोळी यांची गाडी पुढे येत आहे. या गाडीमध्ये चिंचणी शेठ बटलर व बापू सरगाव धुळा यांचा फुल्या याची बैलगाडी आहे. आपण आता यामध्ये चुरस बघू शकताय.
यानंतर गाड्या आता पठाराच्या भागातून पुढे जाऊन घसरत्या भागामध्ये लागलेल्या आहेत. आपण या ठिकाणी अजूनही तिन्ही गाड्यांची चुरस त्या ठिकाणी बघू शकतोय. संजय नागळगाव, नितीन महाराज व गॅस्कू या तीन गाड्यांची चुरस अजूनही चालू आहे. शेवटपर्यंत ही चुरस अशीच राहिलेली आहे. नेर्ली माळातील एक्केचाळीस हजार जनरल गटाचा विजेता कोण होणार यासाठी लागलेली ही चुरस आहे व या वर्षीचा भैरवनाथ केसरीचा मान कोण पटकावणार यासाठीची आपल्याला ही चुरस पाहायला मिळत आहे. तीनही हिंद केसरी गाडीवाल्यांची चुरस आपल्याला या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज मिळत आहे. फायनल रेस आता जवळ आलेली आहे. कोणत्याही क्षणी निकालामध्ये बदल होऊ शक त्या ठिकाणी होऊ शकतोय. प्रथम क्रमांक आहे पाटील वीर भिलवडी ब्रेकफेल पाहिजे व अरुण टोपकर कळंबा यांचा चिमण्या, गाडीवान संजय नागळगाव. द्वितीय क्रमांक आहे चिंचणी शेठ बटलर व बापू सरगाव धुळा यांचा फुल्या, गाडी चालक गॅस्कू शिंदे. तृतीय क्रमांक आहे ढेरेमामा बारशा व दत्ता चोपडे सरकार यांचा हनम्या, गाडी चालक नितीन महाराज.